हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चाळीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक चाळीस. अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे, नमः परस्तात् अथ पृष्ठतः ते नमोस्तु ते ते सर्वत एव सर्व. अनंतवीर्यामितविक्रमः त्वं सर्वं समाप्तोषि सर्वं समाप्नोषि ततो असि सर्वः. तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तींचे स्वामी आहात. तुम्ही सर्वव्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन म्हणतो आहे नमः परस्तात. परस्तातचा शब्दशः अर्थ बघितला तर आहे पुढून. हे भगवंता, मी तुम्हाला पुढून प्रणाम करतो. अथ पृष्ठतः, पाठीमागून सुद्धा मी तुम्हाला प्रणाम करतो. अथः पृष्ठ अथ पृष्ठतः ते, ते म्हणजे तुम्हाला. दुसऱ्या ओळीत म्हणतो आहे नमोस्तु ते सर्वतः एव सर्व. तर नमोस्तु, मी तुम्हाला नमन करतो. ते सर्वतः, ते म्हणजे काय आहे? तुम्हाला. तर सर्वतः म्हणजे सर्व बाजूंनी, एव खचितच, निश्चितच. तर मी तुम्हाला अशा प्रकारे प्रणाम करतो आहे, कारण भगवंतांना म्हणतो आहे तो एव सर्व. तर तुम्ही काय आहात? खचितच सर्व कारणांचे कारण आहात. तुम्ही सर्व काही आहात. पुढे अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे अनंत वीर्य अमित विक्रमः त्वम. अनंत वीर्य म्हणजे तुम्ही अपार शक्तीचे आहात, तुम्ही परम पराक्रमी आहात. हे भगवंता, तुम्ही स्वामी आहात. अमित विक्रमः, अमित विक्रमचा अर्थ काय आहे? असीम बळ, तुमच्यामध्ये असीमित बळ आहे. तर पुढे म्हटलं आहे सर्वम समाप्नोषि, तुम्ही सर्व काही आवृत्त करता. ततो, ततो म्हणजे म्हणून, म्हणून काय म्हणतो आहे, अशी सर्व, आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. तर सर्व काही तुम्हीच आहात हा मुद्दा आपण एकोणचाळीसाव्या श्लोकात सुद्धा चर्चा केली होती. त्यावेळी आपण एक उदाहरण पाहिलं होतं की छोटं टेबल, मोठं टेबल, लाकडाचं कपाट आहे, काही का पोलपाट आहे, ला लाटणं आहे, बसायचा पाट आहे, हार्मोनियम आहे. तर हे सगळं लाकडापासून बनत आहे, लाकूड आलं आहे, झाडापासून झाड आलं आहे, जमिनीतनं जमीन आहे, हे पृथ्वी तत्व आहे, पृथ्वी कोणाची, भगवंतांची. तर अशा रीतीने आपण जाणू शकतो की सगळं आहे ते भगवंतांचीच शक्ती आहे. म्हणून अर्जुन इथे भगवंतांना म्हणतोय की सर्व काही तुम्हीच आहात. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांमध्ये प्रचंड पसरलेलं असं विश्वरूप पाहत होता. त्याला आता पूर्णपणे समजून आलं आहे की आपला हा मित्र परम शक्तिमान आहे. त्याची महानता जाणल्यामुळे आता अर्जुनाला समजत नाही आहे की मी किती वेळा त्यांना प्रणाम करायला हवा, आणि म्हणून अर्जुन पुन्हा पुन्हा भगवंतांना प्रणाम करतो आहे. अर्जुन म्हणतोय, हे अनंतवीर्य, तुम्हीच सर्व काही आहात, तुम्हीच सर्व ठिकाणी उपस्थित आहात, तुम्ही पुढे आहात, मागे आहात, सगळीकडे आहात, तुम्हाला पुढून मागून सर्व बाजूनी नमस्कार असो. अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे असीमित शारीरिक बळ आहे, तुम्ही अनंतवीर्य आहात, तुम्ही अमित विक्रम आहात. हे भगवंता, तुमच्याकडे असीमित असं मानसिक बळ आहे, तुम्ही वैदिक शास्त्राचे पालन करण्यामध्ये खूप कुशल आहात. तर वैष्णव आचार्य समजवतात की अर्जुन भगवंतांबद्दल असे सगळे भगवंतांच्या गुणाबद्दल चर्चा करतो आहे. तर सामान्यतः आपण जेव्हा लोकांकडे बघतो तर एखाद्याकडे शारीरिक शक्ती आहे पण त्याच्याकडे मानसिक बळ असतंच असं नाही. एखादा आपल्याला दिसतो की वैदिक शास्त्र तो नीटपणे समजून घेतो आहे, पण त्याची शरीराची शक्ती आहे ती कमी होत असते, कमी आहे. तर आपल्याला या जगतामध्ये प्रत्येकामध्ये काहीतरी कमी दिसतं आहे, पण भगवान श्रीकृष्ण आहेत हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्यामध्ये सर्व शक्ती आहेत. ते सर्व शक्तींचे आणि सर्व बलांचे स्वामी आहेत. अर्जुन चौथ्या ओळीत म्हणतो आहे, सर्वम समाप्नोषि ततः असी सर्व. सर्व ठिकाणं तुमच्याच शक्तीने व्याप्त आहेत. तुम्ही सर्वव्यापी आहात, म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. तात्पर्य वाचूया. श्रीकृष्णांवरील प्रेमामुळे त्या त्यांचा मित्र अर्जुन त्यांना सर्व बाजूंनी प्रणाम करीत आहे. अर्जुन असे मानतो की श्रीकृष्ण हे सर्व शक्तीचे आणि बलांचे स्वामी आहेत आणि युद्धभूमीवर जमलेल्या सर्व मोठमोठ्या योद्ध्यांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. तर सर्वांपेक्षा भगवान श्रीकृष्ण हे श्रेष्ठ आहेत का? कारण त्यांच्याकडे सर्व प्रकारचे शारीरिक बळ आणि मानसिक बळ पूर्ण परिपूर्ण प्रमाणात आहे. आता इथे एक श्लोक दिला आहे. विष्णू पुराणामध्ये एक पॉईंट नऊ पॉईंट एकोणसत्तर मध्ये म्हटले आहे, यो अयम तव आगतो देव समीपम देवतागणः सत्वम एव जगत् सृष्ट्वा सत्वम एव जगत् स्रष्टा यतः सर्वगतो भवान. भाषांतर, हे भगवन, तुमच्या समक्ष जो कोणी येतो मग ते देवदेवता का असेना, त्याला तुम्हीच निर्माण केले आहे. तर सर्व संपूर्ण जगतामध्ये सगळं जे प्रकटीकरण आहे ते भगवंतांद्वारेच झालेलं आहे. असे भगवंत आहेत ते सर्व कारण कारण आहेत. तर हा मुद्दा समजावताना वैष्णवाचार्य सांगतात की सूर्य आकाशात तप तापतो जेव्हा, तर त्याच्या उष्णतेने जमिनीवर पाण जमिनीवरील जे पाणी असतं त्याची वाफ होते आणि ढग बनतात. म्हणजेच सूर्यामुळे ढगाची निर्मिती होते. म्हणजेच ढगाचं अस्तित्व आहे ते सूर्यावर अवलंबून असतं. तसंच भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व जीव आणि सर्व देवतांची निर्मिती करतात, त्यांचं पालनपोषण सुद्धा करतात, त्यांना कार्य करायला शक्ती सुद्धा देतात.
तर सर्व जीव आणि सर्व देवता या भगवंतांवरच अवलंबून आहेत. ते सगळे भगवंतांचीच शक्ती आहेत. तर हा जो आपण विष्णू पुराणमधला श्लोक वाचला त्यात आपण जाणलंय की या जगतामध्ये सगळं काही आहे ते भगवंतांद्वारे निर्मित आहे, सगळं काही भगवंतांचीच शक्ती आहे. आणि म्हणून म्हटलंय यो अयम तव आगतो देव समीपम देवता गण. तर हे भगवंता, तुमच्या समक्ष जो कोणी येईल ते सगळे आहेत ते भगवंतांद्वारेच निर्मिलेलं आहे. सत्वमेव जगत्स्रष्टा, तर तुम्ही सगळ्या जगताचे सृष्टीकर्ता आहात. यतः सर्वगतो भवान. तर अशा प्रकारे इथे भगवंतांबद्दल म्हटलं आहे की तुम्हीच सगळ्यांना निर्माण केलेलं आहे. तसंच इथे अर्जुन म्हणतो आहे की हे भगवंता, सर्व काही तुम्हीच आहात, सर्व तुमचीच शक्ती आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की सगळे जीव जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्यात देवतांसु देवतासुद्धा येतात. तर देवतासुद्धा भगवंतांची शक्ती आहेत, भगवंतांचेच अंश आहेत, पण या देवता भगवंतांच्या समान नाहीत. हे आपण कायम लक्षात ठेवायचं आहे. जसं सूर्यामुळे ढग निर्माण होत आहेत, मात्र ढग हा काही सूर्य होत नाही. तर अशा प्रकारे देवता भगवंतांपासून निर्माण झाले आहेत, तरी देवतांना भगवंत आपण समजायचं नाही. तर अशा प्रकारे आपला हा चाळीसावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.